नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीसाठी मार्च महिना कसा जाणार आहे, मार्च महिन्यामध्ये मेष राशीला काय काय मिळणार आहे त्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. तसं तर मेष राशीला साडेसाती सुरू आहे. या साडेसातीच्या कालावधीमध्ये मार्च महिन्यात काय काय घटना घडू शकतात जाणून घेऊया. मेष राशीसाठी मार्च महिना प्रगतीचा आहे. पंधरा मार्च नंतर प्रेमात वादविवाद होऊ शकतात. मार्च दोन हजार पंचवीस महिना आता सुरू होत आहे. ग्रह आणि नक्षत्रांच्या राशीबदलामुळे मार्च महिना खूप खास असणार आहे. मार्च महिना काही राशींसाठी खूप फलदायी असणार आहे, तर काही राशींना थोड्या प्रमाणात काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. मेष राशींच्या लोकांसाठी मार्च महिना करिअर, आर्थिक, कौटुंबिक स्थितीच्या बाबतीत नेमका कसा जाणार आहे जाणून घेऊया. मेष राशींच्या लोकांनो, मार्च पंचवीसचा स्वामी शुक्र बाराव्या भावात आहे. त्यामुळे पंधरा मार्चनंतर व्यवसायात फायदा होण्याची शक्यता आहे, जो तुमच्या व्यवसायात प्रगती करेल. मार्च महिन्यात नोकरदारांनाही अनावश्यक काळजीत पडू नये. मंगळाचा प्रभाव अनुकूल नसल्याने निरुपयोगी गोष्टीमध्ये अडकू नका आणि कार्यालयीन राजकारणापासून थोडंसं लांबच राहा. मेष राशींच्या लोकांनो, विद्यार्थ्यांसाठी मार्च महिना अनुकूल नाही. यावेळी आपल्या चुकीच्या सवयी टाळा. त्यामुळे नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यश मिळवू शकाल. मेष राशींच्या लोकांनो, मार्च महिन्यात राहूबरोबर नवव्या भावात असताना प्रेमसंबंधात संमिश्र अनुभव येईल. या काळात तुम्ही तुमच्या प्रियकरांशी प्रेमाचा आनंद घ्याल आणि पंधरा मार्चनंतर तुमच्या प्रियकरांशी वाद निर्माण होऊ शकतात. त्यामुळे नवीन जोडीदारांनीही प्रतीक्षा होऊ शकते. प्रेमसंबंधांमुळे नात्यात दुरावा येऊ शकतो. मेष राशींच्या लोकांसाठी आरोग्याची काळजी घेणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील, कारण गुरुग्रह दुसऱ्या भावात स्थित आहे, ज्यांच्या सकारात्मक प्रभावामुळे नातेवाईकांच्या भेटीगाठी होतील. त्यामुळे बंधू भगिनींनो सहकार्य लाभेल. मार्च महिना मेष राशींच्या लोकांसाठी अनुकूल असणार आहे. स्वतःची काळजी घेणं, कुटुंबाची काळजी घेणं, प्रकृतीची काळजी घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. मेष राशींच्या लोकांना साडेसाती असल्यामुळे भगवान मारुतीरायाची सेवा करावी. सेवा करत असताना उपासना म्हणून दर शनिवारी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावे. जल अर्पण केल्यावर उपवास करणं शक्य नसेल तर हनुमान चालिसा, किंवा रामरक्षाचं पठण करावं. ह्या गोष्टी जरी केल्या तरी आयुष्यात संघर्षाचा जो काळ आहे तो हळूहळू कमी होईल. खरं तर मेष राशींच्या लोकांना सात वर्षासाठी साडेसाती आहे. साडेसातीच्या कालावधीमध्ये भगवान शनिदेवांची जास्तीत जास्त उपासना तुमच्याकडनं घडायला हवी. शनिदेव हे उग्र आहे, न्यायाचे देवता आहे. मेष राशींच्या लोकांनी साडेसातीच्या कालावधीमध्ये त्रास होऊ नये असं वाटत असेल तर मारुतीच्या सेवेबरोबर भगवान शिवशंकरांची सुद्धा सेवा करावी. मारुतीरायांना शिवशंकरांची सेवासुद्धा अत्यंत प्रिय आहे. एकतर तुम्ही शनिदेवांचीच उपासना करा, नाहीतर मारुतीरायाची उपासना करा. दोघांपैकी एकच उपासना तुम्ही एका दिवशी करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने सेवा करावी. तर हे होतं मंडळी मेष राशींच्या लोकांचं राशी भविष्य. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.